नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. बघा, आपण जे पद्म पुरस्कार सगळे बघत आहोत, त्यामध्ये आपण काय काय बघितलं आधी ते समजून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या व्हिडिओचा इम्पॉर्टन्स कळेल. बघा, पद्म पुरस्कारामध्ये आपण हे जे 7 नावं आहेत जे कंपल्सरी आपल्याला पद्मविभूषण हे पाठच करावे लागतात. जरी त्याच्यात एकही महाराष्ट्रीयन नसेल तरी पद्मविभूषण ज्यांना ज्यांना मिळालेले आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाठ करावे लागतात. ठीक आहे, हे आपण कंप्लीट केलेलं आहे. बघा पुढे नंतर कोणाला मरणोत्तर देण्यात आलेला आहे, किती महिला आहेत, परदेशी व्यक्ती किती आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ट्रिक्सच्या स्वरूपात झालेल्या आहेत. महाराष्ट्रातील एकूण 14 व्यक्तींना पद्म पुरस्कार मिळालेले आहेत, हे पण झालेलं आहे. नंतर पद्मविभूषण, पद्मभूषण, पद्मश्री हा चार्ट आपला पाठ झालेला आहे. त्याच्यानंतर पद्मभूषणमध्ये हे जे हायलायटेड आहे हे महाराष्ट्रीयन आहे, म्हणजे पद्मभूषणमध्ये जे 3 आहेत जे महाराष्ट्रीयन आहेत त्याच्यासाठी आपण एक वेगळा छोटा व्हिडिओ आणलेला आहे. आणि त्याच्यानंतर आजच आपण, आज की काल आपण पद्मश्री जे महाराष्ट्रातले 11 जण आहेत, एकूण किती जणांना पद्मश्री मिळाला तर 113, आणि महाराष्ट्रातले किती आहेत त्याच्यात 11 जण आहेत, जी नावं ही आपल्याला पाठच पाहिजे. ठीक आहे, तर असे हे काही व्हिडिओ आपण ट्रिक्सच्या स्वरूपात ऑलरेडी 3 व्हिडिओमध्ये पद्म पुरस्कार कंप्लीट केलेले आहेत. तर मला तुम्हाला सांगायचं काय आहे की पद्मभूषण एकूण किती 19 जणांना मिळालेलं आहे. तर हे 19 जण आपण जर पाठ केले, ठीक आहे, जर हे 19 जण आपले पाठ झाले म्हणजे ॲटलिस्ट त्यांचं काय म्हणता, त्यांचं राज्य किंवा त्यांचा देश जे काही असेल ते राज्य, नंतर त्यांच्याशी रिलेटेड जे काही क्षेत्र असेल ते, भले मग इनडेप्थ त्यांचं क्षेत्र खूप माहिती नसेल पण कलाक्षेत्राशी संबंधित आहे, औषधाशी संबंधित आहेत, या गोष्टी जर माहिती असतील आणि त्यांचे नावं, या गोष्टी जर आपण फोकस केल्या तर जे काही पद्मश्री, किती पद्मश्री जे काही 113 जणांना मिळालेले आहेत, समजा आयोगाने तिकडे प्रश्न फिरवला, महाराष्ट्रातले पद्मश्री 11 जणांची नावं आपण पाठ केलेलीच आहे, पण समजा तिकडे प्रश्न फिरला वेगळ्या पद्धतीने तर आपण हे सगळं पाठ आहे आपलं, त्यामुळे आपण तिकडे त्या गोष्टी टॅकल करू शकतो. किंवा मग तुम्ही म्हणू शकता हां, या आपल्याला जेवढे आपण पाठ केले आहेत त्याच्यापैकी हे वेगळं नाव आहे, मग हे आपण पद्मश्रीमध्ये घालू शकतो. मग तुम्ही पद्मश्री जेवढ्यांना मिळाले आहेत ते फक्त ओव्हरलुक एकदा केलं की तुमचं पूर्ण पद्म पुरस्कार व्यवस्थित होऊन जातील. ठीक आहे, तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं. आता हे जे मी तुमचे पाठ करून घेणार आहे ते मी व्यवस्थित चार्ट फॉर्मॅटमध्ये आणलेले आहेत, जेणेकरून ते पाठ करायला एकदम सोपे जाणार आहे. ठीक आहे, ह्या पद्धतीने मी चार्ट फॉर्मॅटमध्ये केलेलं आहे. हे मी तुमचं व्यवस्थित सोयीस्कररित्या पाठ करून घेणार आहे, त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण हे जे 19 आहेत तर हे 19 आपण पाठ करून घेऊ. सोर्स म्हणून मी काय वापरते आहे तर आदरणीय देवा जाधवर सरांचं जी 6 माई चालू घडामोडीची आवृत्ती आहे त्याच्यातून मी तुम्हाला सोर्स म्हणून मी बघितलेलं आहे. ठीक आहे, तर बघा आता मला काय सांगायचं आहे की हे याच्यातलं मी तुम्हाला राज्यपाठ करून घेईल आणि त्यांचं काय आहे, क्षेत्र कोणतं आहे ते तुमचं पाठ होईल. हां, नेमकं आपल्याला जर हे सगळं माहिती असेल तर आपल्याला बाकीचे जे अवॉर्डीज आहेत, हां, म्हणजे पद्मश्री मिळणारे आहेत, त्याच्यावर जर प्रश्न आला तर आपल्याला त्या गोष्टी व्यवस्थित टॅकल करता येतील. ठीक आहे, बरं, आपण आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, हा जो चार्ट आहे हा व्यवस्थित पाठ करून घ्या. आणि ऑलरेडी आज मी आसामचे जे जतीन कुमार आहे, म्हणजे इथे मी लिहिलेलं आहे आसामचे जे जतीन कुमार नाही, सॉरी, जतीन गोस्वामी, जे कलाक्षेत्राशी संबंधित आहे, ज्यांचं कार्य क्लासिकल डान्सर किंवा सत्रिया हा डान्स फॉर्म ते करतात. ठीक आहे, तर त्याच्याशी रिलेटेड मी ऑलरेडी आज एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे ट्रिक्सच्या स्वरूपात. तर मग मी म्हटलं की आपण हे सगळे व्यवस्थित पाठ करूनच घेऊ, जेणेकरून मग प्रश्न आपल्याला सॉल्व्ह होतील. हा व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी जे 8 इंडियन क्लासिकल डान्सेस आहेत हे मला तुम्हाला दाखवायचे आहेत. दाखवायचे आहेत म्हणजे जो मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे नेमके ते कसे पाठ करायचे ते एकदा बघून घ्या, कारण याच्यात अजून एक येतील ज्यांचं भरतनाट्यममध्ये ज्यांनी केलेलं आहे, ज्या तामिळनाडूचे आहेत. ठीक आहे, तर मग त्याच्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे. त्यामुळे ते 8 Indian classical dance form मी कशा पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायला सांगितले आहे तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघून घ्या. ठीक आहे,
नमस्कार, आज आपण भारतातले 8 क्लासिकल डान्सेस बघणार आहोत. तर आपण ते स्टेट वाईज बघूया, म्हणजे लक्षात राहतात. उत्तर प्रदेश म्हणजे नॉर्थचं राज्य घ्यायचं, उत्तर प्रदेशचं आहे कथ्थक. त्यानंतर नॉर्थ ईस्टला शिफ्ट व्हायचं, तिथले 2 राज्य लक्षात ठेवायचे. आसामचं आहे सत्रिया, मणिपूरचं आहे मणिपुरी. ईस्टमधलं राज्य घ्यायचं ओडिशा, ओडिशाचं आहे ओडिशी. त्यानंतर साऊथचे 3 राज्य घ्यायचे, पण डान्स फॉर्म आहे 4, कारण केरळमध्ये 2 येतात. केरळचं आहे एक मोहिनीअट्टम आणि एक आहे कथकली. नंतर आंध्र प्रदेशचं आहे कुचिपुडी आणि तमिळनाडूचं आहे भरतनाट्यम. अशा पद्धतीने आपले सगळे डान्स फॉर्म अगदी सहजगत्या लक्षात राहतात. आसामचं कसं लक्षात ठेवायचं, आसाम लिहिताना ASSAM लिहितो, बरोबर? ए नंतर लगेच S येतो, म्हणून आसामचं सत्रिया अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. केरळचे 2 लक्षात ठेवायचे. ठीक आहे, धन्यवाद.
तर मला हे तुम्हाला दाखवायचे होते कारण यांचा रेफरन्स बऱ्याचदा येतोय. तर बघा, आता हा जो चार्ट आहे हा नीट समजावून घ्या, तुम्ही स्वतः ड्रॉ करा, तुम्हाला अगदी सहजगत्या पद्मभूषण पुरस्कार ज्यांना मिळाले आहेत ते पाठ होतील. बघा, मी काय केलेलं आहे, पद्मभूषण 2025 आणि इथे लिहिलं 19. ठीक आहे, पद्मभूषण हे जे आहेत 19 जण, ते कशा पद्धतीने लक्षात ठेवायचे त्याच्यासाठी ही ट्रिक आहे. 19 पैकी असे किती जण आहेत महाराष्ट्रातले ज्यांना मिळालेला आहे पद्म पद्मभूषण असे 3 जण आहेत. हे ऑलरेडी आपल्या एका लेक्चरमध्ये झालेलं आहे, जे आपण चार्ट फॉर्मॅटमध्ये ऑलरेडी बघितलेलं आहे. तर बघा, पद्मभूषण 2025 19 जणांना. तर मी डिव्हायडेशन कसं केलं आहे बघा, दोन म्हणजे एक डिव्हायडेशन मी असं केलं आहे की लक्षात राहणार आहे, म्हणजे याच्यासाठी जास्त ट्रिक्सची गरज नाही आहे, लक्षात राहणार आहे त्याचं 5 याच्यात डिव्हायडेशन केलं आहे. इकडे जे आहे, हां, इकडची जी लाईन मी दाखवली आहे, हे कर्नाटक, दिल्ली, केरळ आणि यूपीतले हे पर्सनॅलिटीज आहेत. ठीक आहे. तर ह्या साईडला यांना ह्या साईडला लिहिण्याचा उद्देश काय, तर प्रत्येक कर्नाटकचे 2 आहेत, दिल्लीचे 2 आहेत, केरळचे 2 आहेत, यूपीचे 2 आहेत. हं, त्याच्यासाठी मी 2वाला ग्रुप एक वेगळा काढलेला आहे आणि एक एक पर्सनॅलिटी असणारा एका राज्यातली एक पर्सनॅलिटी असणारा एक ग्रुप वेगळा काढलेला आहे. याच्यासाठी मी ट्रिक काय बनवली आहे, डकू किंवा DKU, DKU, डीचे 2 आहेत, कर्नाटकचे 2 आहेत, यूपीचे 2 आहेत आणि केरळ बरं का, कर्नाटक के फॉर कर्नाटक लक्षात ठेवा आणि के फॉर केरळ पण लक्षात ठेवा. हं, आणि हे दोन दोन पर्सनॅलिटी आहे, म्हणजे केरळच्या 2 आहेत, कर्नाटकचे 2 आहेत, दिल्लीचे 2 आहेत, यूपीचे 2 आहेत, हे लक्षात राहतं. आणि इथे A2 जे मी लिहिलेलं आहे, A for Assam, A for Andhra Pradesh, हे लक्षात राहतं. ठीक आहे. आणि हे सगळ्यात शेवटी बघायचे, कारण याच्यासाठी ट्रिक गरजेची नाही आहे, ते बरोबर सरनेमवरून किंवा अजून कोणत्या गोष्टीवरून लक्षात राहून जातात. ठीक आहे. आणि याच्यातले जे काही थोडेफार महत्त्वाचे आहेत, फॉर एक्झाम्पल PR Sreejesh, Bibek Debroy, Sushil Kumar Modi, Vinod Dham, हे मी तुम्हाला थोडंफार एक्सप्लेन करणार आहे त्यांच्याविषयी. ठीक आहे. तर बघा, आता आपण आसामपासून स्टार्ट करू. हं, आसामची ऑलरेडी मी आज ट्रिक बनवलेली तीच तुम्हाला सांगते आहे. आसामचे कोण आहेत? जतीन गोस्वामी आहेत, जे कलाक्षेत्राशी संबंधित आहेत. आणि कोणता डान्स फॉर्म आहे त्यांचा? सत्रिया. लक्षात कसं ठेवणार बघा, आसाम, आसाम आपण काय म्हणतो हिंदीमध्ये? आसमा. आसमाला काय म्हणतो? आसमा म्हणजे आकाश. हा, आणि जतीन गोस्वामीमधला स्वामी हा जर शब्द घेतला, स्वामी आपण कोरिलेट करू शकतो फॉर गॉड किंवा स्वामी समर्थ असं जरी कोरिलेट केलं तरी काही हरकत नाही. मग स्वामी समर्थ किंवा देव कुठे असतो? आकाशात असतो. हां, आणि देवांना प्रसन्न करण्यासाठी पण पूर्वी काही नृत्य केले जायचे किंवा अजूनही करतात. ठीक आहे, नृत्य केले जातात. हां, मग गोस्वामी, स्वामी देव कुठे असतो? आकाशात असतो. आकाशवरून आसमा लक्षात ठेवा. आणि नृत्य आपण करतो त्यांना प्रसन्न करण्यासाठी, तर ते कलाक्षेत्राशी संबंधित आहे. मग त्यांचा डान्स फॉर्म कोणता आहे? तर सत्रिय. आसामचा जो सत्रिय आहे तो डान्स फॉर्म आहे जतीन गोस्वामी यांचा. राहील एवरून लक्षात. आता आपल्याला दुसरं बघायचं आहे कोणतं, तर बघा आंध्र प्रदेशचे कोण आहे? नंदामुरी बालकृष्णन. नंदामुरी बालकृष्णन कसं लक्षात ठेवायचं? आंध्र प्रदेशवरून काय लक्षात ठेवा? आंधी. आंधी म्हणजे काय? वादळ, वारा. हं, असं जे येतं. बालकृष्ण, बालकृष्णवरून कसं लक्षात ठेवणार? जो बाळ श्रीकृष्ण असतात, बाळ श्रीकृष्ण, बरोबर. जेव्हा आंधी म्हणजे जेव्हा खूप वादळ सुटतं, खूप धोधो पाऊस येतो, तेव्हा ते काय करतात? त्यांच्या करंगळीवर गोवर्धन पर्वत उचलतात. पण आपण इथे काय कोरिलेट करणार आहोत? ते जे वादळ वारा किंवा खूप जोरदार पाऊस पूर येतो ते आपण आंधीशी कोरिलेट करणार आहोत. म्हणजे जेव्हा आंधी आली होती तेव्हा बालकृष्णाने त्यांच्या करंगळीवर तो पर्वत गोवर्धन पर्वत उचलला होता, बरोबर. मग त्याच्यावरून आपल्याला काय लक्षात राहील? बालकृष्ण, नंदामुरी बालकृष्ण रिलेटेड टू आंध्र प्रदेश, आंधीवरून आंध्र प्रदेश राहील लक्षात. आणि हे काय आहेत? नंदामुरी बालकृष्ण हे कोण आहेत? तर कलाक्षेत्राशी संबंधित आहेत, ॲक्टर आहेत, फिल्म प्रोड्युसर आहेत. हां, ह्या गोष्टी लक्षात ठेवत चला. म्हणजे जर एशी रिलेटेड आपण बघितले, आसाम आणि आंध्र प्रदेश हे दोन्ही पर्सनॅलिटीज आहे कलाक्षेत्राशी रिलेटेड. जतीन गोस्वामी आहे, सत्रिय डान्सर आहेत आणि हे जे आहे फिल्म ॲक्टर आणि फिल्म प्रोड्युसर आहेत. आता बघा आपण पद्मभूषण जे बाकीचे आहेत ज्यांना एका राज्याचे जे दोन दोन आहेत, ठीक आहे, ते आपण बघणार आहोत. बघा कर्नाटक, कर्नाटकचे कोण आहेत? दोन जे कोणी आहेत त्यांचे नाव आहे ए सूर्यप्रकाश आणि दुसरे कोण आहेत? अनंत नाग. ठीक आहे, तर हे कसं लक्षात ठेवायचं ते सांगते. आता एकदा तुम्ही हा चार्ट बघितला आहे ना, तर मला असं वाटतं मी आता झूम करते कारण मला तुम्हाला दाखवायला सोपं जाईल. ठीक आहे, बघा आता कर्नाटकचे कोण आहेत? कर्नाटकचे दोन आहेत, ए सूर्यप्रकाश आणि अनंत नाग. आता कसं लक्षात ठेवायचं बघा की कर्नाटक नाटक, कर्नाटकचा नाटक हा शब्द घ्यायचा आणि सूर्यप्रकाशचा प्रकाश घेतला आणि अनंत नागचा नाग हा शब्द घेतला. आणि काय म्हणायचं, प्रकाश नावाचा मुलगा आहे किंवा आपला एखादा मित्र आहे त्याला म्हणायचं, प्रकाश तू आता नाग आल्याचं नाटक नको करू बरं का, नाग आल्याचं नाटक नको करू. असं कोण बोलतं? आपण प्रकाशला बोलतो. प्रकाश ए सूर्यप्रकाश, अनंत नाग आणि नाटकवरून कर्नाटक, या गोष्टी लक्षात ठेवा. ठीक आहे, ए सूर्यप्रकाश रिलेटेड टू साहित्य आणि शिक्षण, पत्रकारिता आणि अनंत नाग जे आहेत ते ॲक्टर आहेत, कलाक्षेत्राशी रिलेटेड. राहील लक्षात. आता आपण जाऊया दिल्लीकडे. दिल्लीचं अगदीच सोपं आहे. दिल्ली फॉर ट्रिपल डी लिहिला आहे, दिल्लीचा डी, देब्रॉयचा डी आणि दीक्षित यांचा पण डी. म्हणजे बिबेक देब्रॉय डीवरून, कैलासनाथ दीक्षित डीवरून आणि दिल्लीचा डी डीवरून, हे लक्षात राहतं. ठीक आहे, बिबेक देब्रॉय जे आहे ते साहित्य आणि शिक्षणाशी संबंधित आहे आणि कैलासनाथ जे आहे ते इतर पुरातत्व गोष्टीशी संबंधित आहे. आता कैलास लेणी किंवा कैलास बघा, ते कैलास लेणी आहे हे सगळं पुरातत्व विभागात जातं की नाही, मग त्याच्यावरून कैलासनाथ दीक्षित कशावरून लक्षात ठेवा, इतर पुरातत्व, हा पुरातत्व शब्द फक्त मला तुम्हाला कोरिलेट करायचा होता, पुरातत्व हा शब्द कोरिलेट करण्यासाठी मी कैलास लेणीवर गेले. ठीक आहे, प्रश्न आला तर तुमचा चुकायला नको. राहील आता हे लक्षात. आता बघा जो केरळचे जे दोन आहेत, केरळचे जे दोन पर्सनॅलिटी आहेत, कोण आहे? जोस चाको पेरियप्पुरम आणि दुसरे आहे PR Sreejesh. बघा आता लक्षात कसं ठेवायचं, जे जोस चाको जे आहे ते औषध रिलेटेड आहे आणि PR Sreejesh खेळ म्हणजे हॉकी प्लेअर आहे. ठीक आहे, हे नीट लक्षात ठेवा, हॉकी प्लेअर. ते कसं लक्षात ठेवायचं बघा, केरळवरून काय लक्षात ठेवणार? कारलं. कारलं आणि कारलं कसं असतं? औषधी असतं. जर आपण कारल्याचा औषधी ज्यूस पिला तर काय होतं? आपण खेळात प्रवीण होतो. आणि तेच कोणी केलं? PR श्रीजेशने केलं. त्याने काय केलं? कारल्यावरून केरळ लक्षात ठेवायचं. कारल्याचा ज्यूस पिला आणि तो औषधी असतो आणि म्हणून तो हॉकीमध्ये एवढा अव्वल आहे असं लक्षात ठेवायचं. ठीक आहे, म्हणजे कारल्यावरून केरळ, कारल्याचं काय औषधी ज्यूस, औषधवरून औषधाशी रिलेटेड, ज्यूसवरून जोस, जोस चाको पेरियपुरम. आणि कोणी घेतलं ते? PR श्रीजेशने घेतलं, त्यामुळे तो हॉकीमधला अव्वल ठरला. आणि PR Sreejesh कोणत्या खेळाशी संबंधित? हॉकीशी. ठीक आहे, 1-2 मिनिट फक्त. हे झालं पाठ. आता पुढे बघा, आता UPशी रिलेटेड बघा दोन आहेत, राम बहादूर राय आणि दुसरे आहे साध्वी ऋतुंभरा. आता लक्षात कसं ठेवायचं, UPमध्येच अयोध्या आहे, अयोध्याचे आपले राम भगवान आहेत आणि यांच्या नावात राम आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यावरून कोरिलेट करून ठेवा, राम बहादूर राय. राम बहादूर राय जर आलं ते UPशी कोरिलेट करायचं. UP साहित्य आणि शिक्षण पत्रकारिता असं लक्षात ठेवा. आणि दुसरं तुम्हाला हे नाव लक्षात ठेवावं लागेल, साध्वी ऋतुंभरा. सामाजिक कार्यासाठी त्यांची ओळख आहे. दोन लक्षात ठेवणार UPसाठी, राम बहादूर राय आणि साध्वी ऋतुंभरा सामाजिक कार्य. झाले. आता जेव्हा हे आपले सगळे लक्षात राहतात, आता तुम्हाला हे पण लक्षात ठेवावं कसं लागेल, केरळ म्हटलं तर कारलं, कारल्याचं काय होतं? औषधी ज्यूस, तो कोणी पिला? PR Sreejesh, राहील लक्षात. नंतर UPचं समजा विचारलं, राम बहादूर राय, UP रामवरून आपण लक्षात ठेवलं, सोबत साध्वी ऋतुंभरा. नंतर ह्या अशा पद्धतीने तुम्हाला कर्नाटकवरून नाटक लक्षात ठेवा, किंवा मग ए सूर्यप्रकाश नुसतं आलं तर प्रकाशवरून काहीतरी मॅडमने सांगितलं होतं, प्रकाश जास्त नाटक नको करू. अशा पद्धतीने तुम्हाला सारखं रिव्हिजन करून ह्या गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील. आता लक्षात राहणारेमध्ये बघा मी काय काय सांगितलं आहे.
एक तर महाराष्ट्राचे जे तीन आहेत ते आपण स्वतः बघितलेले आहेत, त्यामुळे इथे मी ते रिपीट करत नाही. महाराष्ट्रातील तीन जणांना मिळालं आहे आणि तामिळनाडूमधला पण तीन जणांना मिळालं आहे, हे कळालं. म्हणजे जर पद्मभूषण 2025मध्ये मेजॉरिटी कोणत्या राज्याची आहे, तर महाराष्ट्र आणि तमिळनाडूची आहे. ठीक आहे. महाराष्ट्रामधील तीन व्यक्तींना मिळाला आहे. सार्वजनिक व्यवहारमध्ये एक मनोहर जोशी आणि कलामध्ये दोन शेखर कपूर आणि पंकज उधास. हां, तसंच तामिळनाडूमध्ये तीन जणांना मिळालं आहे, ते कोणते मी तुम्हाला सांगते. बरं, गुजरातचे एक पर्सनॅलिटी आहे पंकज पटेल. आता पटेलवरून कळतं गुजरातचे आहेत, त्यामुळे काही ट्रिकची गरज नाही. व्यापार आणि उद्योगाशी संबंधित, ते गुजराती लोक जास्त व्यापार उद्योगाशी संबंधित असतात, असं ट्रिक म्हणजे असं लक्षात कोरिलेट करून लक्षात ठेवा. पंकज पटेल व्यापार आणि उद्योग, नावावरून कळतं गुजराती असते. नंतर बिहारचे कोण? एक सुशील कुमार मोदी. हां, तर सार्वजनिक व्यवहार हे पण लक्षात ठेवायला सोपं आहे. सुशील कुमार मोदी जे बिहारचे आहेत, ठीक आहे, आणि त्यांना पोस्थमस म्हणजे मरणोत्तर मिळालेलं आहे. नंतर विनोद धाम हे अमेरिकेचे दिलेले आहे, पुस्तकात असतील ते, म्हणजे सिटिझनशिप त्यांची इथलीच आहे, इंडियाची आहे जर गुगल सर्च केलं तर, पण पुस्तकात अमेरिका लिहिलेलं आहे, अमेरिकेचं मी AM लिहिलेलं आहे. हां, आणि विज्ञान आणि अभियांत्रिकीशी ते संबंधित आहेत. ठीक आहे, एवढं राहिलं आता लक्षात. आता बघा, मरणोत्तर पद्मभूषणमध्ये मरणोत्तर किती झाले बघा, तर 4 झाले. हां, 4 कसे, तर महाराष्ट्रातले 2 मनोहर जोशी आणि पंकज उधास, दिल्लीचे एक बिबेक देब्रॉय आणि बिहारचे एक सुशील कुमार मोदी. तर ह्या गोष्टी पण तुम्ही सोबत लक्षात ठेवत चला. पुढे बघा, आता तामिळनाडूचे आपल्याला बघायचे होते, जे मी लक्षात राहतील ह्या कॅटेगरीमध्ये टाकलेले आहेत. का लक्षात राहतील? कारण बाकीचे नावं आपण पाठ केलेले आहेत, त्यामुळे हे लक्षात राहतील, यांची नावं पाठ करायची गरज नाही. तरी तुम्हाला सांगते, कला क्षेत्राशी रिलेटेड दोघांच्या नावामध्ये कुमार कुमार आहे, एस अजित कुमार आणि शोभना कुमार. त्यामुळे कुमार म्हटलं तामिळनाडूशी कला क्षेत्राशी, के फॉर कला आणि दोघांच्या नावात कुमार कुमार आहे, तसं तुम्ही करू शकता. एस अजित कुमार जे आहे ते ॲक्टर आहे आणि शोभना चंद्रकुमार ॲक्ट्रेस आहेत आणि भरतनाट्यम डान्सर पण आहेत. त्यामुळे मी तुम्हाला ते 8 इंडियन क्लासिकल डान्सेसचा शॉर्ट व्हिडिओ दाखवला. नंतर तमिळनाडूचे जे एक आहे व्यापार आणि उद्योगासाठी नल्ली कुप्पुस्वामी चेट्टी, याच्यासाठी ट्रिकची गरज नाही, आपण ऑलरेडी ट्रिक बघितलेल्या आहेत बाकीच्या, त्यामुळे हे आपलं टॅकल होऊ शकतं. नल्ली कुप्पुस्वामी चेट्टी व्यापार आणि उद्योगाशी रिलेटेड. ठीक आहे, अशा पद्धतीने आपले हे सगळे पाठ झालेले आहेत. आता बघा, आता जे विनोद धाम महत्त्वाच्या गोष्टी मी सांगते, जे अमेरिकेचे आपण सांगितलं. ठीक आहे, कोण आहेत ते? इंडियन अमेरिकन इंजिनियर आहेत. Known as the father of the Pentium chip for his contribution to the development of Intel's Pentium microprocessor. ठीक आहे, father of the Pentium chips महत्त्वाची व्यक्ती आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. बाकी सगळं सोडतील आणि हे विचारतील तर तुम्हाला आलं पाहिजे. नंतर सुशील कुमार मोदी बघा, 5 जानेवारी 1952ला त्यांचा जन्म आणि 13 मे 2024ला त्यांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला ही पर्सनॅलिटी अतिशय महत्त्वाची आहे, हे नीट लक्षात ठेवा, कारण निधन पण त्यांचं झालेलं आहे. Was an Indian politician from BJP, Bharatiya Janata Party, member of parliament in Rajya Sabha from Bihar. Deputy CM होते ते, ठीक आहे. डेप्युटी CM of Bihar 2005 ते 2013 आणि फायनान्स मिनिस्टर ऑफ बिहार 2017 ते 2020. ठीक आहे. पुढे बघा, बिबेक देब्रॉय. बिबेक देब्रॉय कधी त्यांचं निधन झाले बघा, 1 नोव्हेंबर 2024ला नवी दिल्लीमध्ये. इंडियन इकॉनॉमिस्ट होते, Chairman of the Economic Advisory Council to the Prime Minister of India. हे महत्त्वाचं आहे, हे लक्षात ठेवा हं. बिबेक देब्रॉय. आणि PR Sreejesh. PR Sreejesh, त्यांचं नाव पूर्ण लक्षात ठेवा, परत्तू रवींद्रन श्रीजेश. ठीक आहे. हॉकीशी रिलेटेड आहे. निकनेम काय आहे? Great Wall of India. Great Wall of India हे त्यांचं निकनेम आहे. आणि 8 मे 1988ला कोची, केरळमध्ये त्यांचा जन्म झालेला आहे. तर अशा पद्धतीने आपण पद्मभूषण 19 जणांना जे मिळाले आहेत ते व्यवस्थित पाठ केलेले आहेत. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.